मावशी भांडी बाहेरच विसरून गेले आहेत, मग काय करायचं? आत्ता लक्षात आलो, मग म्हटलं चला. किती एक वाजलेला आहे, काका नसल्यामुळे चाललंय. काय करू बरे, काय करू काय करू काय करू. चपात्या तर ऑर्डरच्या आलेल्या आहेत, भात माझ्याकडे आहे, म्हणजे कालचा भात आहे माझ्याकडे. आता मला त्या भाताचं काहीही करायचं नाही आहे, म्हणजे मला दहीभातही करायचा नाही आहे. बघू आता काय मला सुचतंय ते मी आता तुम्हाला सांगते बरं का. इथे कांदा दिसतो, फोडणीचा भात काय करायची इच्छा नाही आहे. बरं चपात्या तर आलेल्या आहेत, चपातीच्या करू. इथे फोडणी शिल्लक आहे, ही साधी फोडणी शिल्लक आहे, ही थोडीशी तुपातली मिरची शिल्लक आहे. तर मग आता मी अरे बरोबर बरोबर, माझ्याकडे हे आहे ना आज डांगर. चला आज डांगर कालवूया, फक्त चपातीबरोबर डांगर भात मस्त. आता मी करणार आहे डांगर. डांगर करता करता आपण गप्पा मारूया नेहमीप्रमाणे. मी किचन क्वीन नाऊ डेज, कारण की आमच्या मावशी गेलेल्या आहेत गावाला मेच्या सुट्टीमध्ये. कदाचित हा तुमच्याकडे येईल ना व्हिडिओ तोपर्यंत मेची सुट्टी संपलेली असेल. कारण कसं झालंय की आता किचनचे म्हणजे आपल्या माय किचन माय रूल हे जेव्हापासून सुरू झालेले आहेत व्हिडिओ तेव्हापासून दिवसाला दोन दोन तीन तीन व्हिडिओ व्हायला लागलेले आहेत. तर मग त्यामुळे काय झालं मला की आणि रोज किती व्हिडिओ टाकणार ना, त्याला काही लिमिट आहे की नाही. मला टाकून कंटाळा, तुम्हाला बघून कंटाळा. उगाच आपलं काय आपलं तुम्ही बघता आणि दोन पैसे मिळतात म्हणून काय काही टाकत बसायचं का आपलं सारखं सारखं, नाही ना. तर असो, फार काय मी टाकणार नाही, मलाही कंटाळा येतो कारण ते अपलोड करायचं वगैरे तितकं काही सोपं नसतं. तर आपण आता करणार आहोत डांगर करणार आहोत. तर हे डांगरचं रेडीमेड पीठ मी आणलेलं आहे, हे बघा. तर त्याच्यात ज्या पण पद्धतीने सांगितलंय, मी एकटीच असल्यामुळे आत्ता मला एक आता काहीतरी थोडंसं करून तर खायला पाहिजे, भूक तर लागते, फार करायचा कंटाळा येतो. कारण की जर का जास्त केलं ना की फार शिल्लक राहतो बाबा, अति शिल्लक राहतं. मग त्यामुळे ते शिल्लक राहण्यापेक्षा थोडंसंच करून खायचं, पण थोडं करून खाऊया आता आपण. तर मी आता डांगर करणार आहे. डांगर करण्यासाठी म्हणून मी काही कारण की शेवटी चपा दोन चपातीला लागून लागून किती लागणार ना मला खायला, तर दोन चपातीला एवढंसं बास होईल. घेऊ अजून थोडं, ठीक आहे, नाहीतरी काय त्याच्यामध्ये उडदाचं पीठ आणि हरभऱ्याचं पीठच असतं. तर हे मी डांगरचं रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. माझी आई करायची, उडदाच्या डाळीचं पीठ घरामध्ये असायचं, त्याच्यामध्ये ती कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर असं घालून करायची. तर मी आता हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की दहा मिनटं साधारणतः ताकाच्या पाण्यामध्ये कालवून ठेवा. तर माझ्याकडे ताकाचं पाणी तर तुम्हाला सांगते हे असतंच का, तर रोज मी डोसे घालते, मग मला हे पाणी लागतं. तर आता खालचं जे दाट पाणी आहे ना, हे बघा ह्याच्यातलं खालचं जे दाट पाणी आहे ह्याच्यातलं, हे बघा दिसतंय काय, थोडंसं दिसत असेल तर आता टाकताना दिसेल तुम्हाला, हे बघा. तर हे खालचं जे दाट पाणी आहे तर हे आपण ह्याच्यात टाकू, ठीक आहे. हे ताकातलं पाणी आपण ह्याच्यात थोडंसं टाकलं, काही फार टाकलेलं नाही आहे आपण त्याच्यामध्ये. आणि आता कमी जास्त काही लागलं तर मग त्याच्यामध्ये आपण जरासं दही ॲड करू, म्हणजे दाटपणा यायला. आणि हे परत मी पाणी ह्याच्यात टाकून ठेवलं, मला उद्याला हे पाणी लागणार आहे डोस्यासाठी, तर हे मी ठेवलं बाजूला. तर आता हे थोडंसं मी याच्यामध्ये अगदी परफेक्ट झालेलं आहे. मी आता हे थोडंसं असं हलवून ठेवते जरासं, म्हणजे भिजल्यावरती जरा जाड होईल. आता याच्यामध्ये मला मी काय करणार आहे, तर हे माझ्याकडे <clears throat> सकाळी मी डोशाला अर्धा कांदा घेतला होता, आता मी अर्धा कांदा चिरणार आहे. तर तुम्हाला माहिती मी कसा कांदा चिरते, मग तुम्ही म्हणाल ते फर्र फर्र ओढायचं असते ना, त्यानं करा. तर अहो एवढंच आता अर्धा कांदा. आणि मी कोथिंबीर जी आहे ही कोथिंबीर चिरण्यापेक्षा मला ही अशी चुरायलाच आवडते, कारण चुरल्याने वास खूप सुंदर लागतो. त्यामुळे आम्ही कोथिंबीर असं चुरतो, चुरगळतो चुरगळतो चुरमळतो चुरतो, काय म्हणायचं ते म्हणा, ठीक आहे. तर ही झाले माझं कोथिंबीर, वास घमघमाट सुटलेला आहे. आता हे काय आहे इथं, हे आलं नाही आहे, तर हे देवाला ठेवलेलं नैवेद्याचं अक्रोड आहे, एवढाच ठेवला होता, एक अक्रोड एक बदाम. तर अक्रोड आता खाऊन टाकते, भूक लागलेली आहे. आणि आता हा कांदा जो आहे, हा कांदा तुम्हाला माहिती आहे की मी कसा चिरते, असं तिरपा मारते का, आणि एवढासा अर्धा अर्धा कांदा असतो, मग कुठं होत्या अशा मशीनमध्ये घालायचं, म्हणजे ते मशीन एक धुवत बसा, कोण सांगितलंय, झालं एका सेकंदाचं काम. हा जरा तिरपा कांदा जेव्हा आपण कापतो का नाही त्यावेळेला खूप म्हणजे खूप छान बारीक होतो, म्हणजे जसा काही आपण भेळेला कसा करतो का नाही तसा. हे बघा अगदी बारीक झाला.
जर पहिले काप असतात ना तिरपे, ते तिरपे मारायचे, कारण आपल्याला असं वाटतं. आणि माझी ही काही कांदा ही फारशी काही ह्याची नाही आहे बरं का, म्हणजे धार बीर ह्याला काही फारशी नाही आहे. तर हा माझा कांदा अगदी बारीक छान कापून झालेला आहे. इथे कोथिंबीर आहे आणि तुम्हाला सांगायचं मीठ विसरायला नको म्हणून मीठ घालून टाकते. हे बघा, मीठ मीठ मी टाकलेलं आहे ह्याच्यात. मीठ हे सेंदव वापरलं तर मग जरा जास्त पडलं तरी काही टेन्शन येत नाही. मीठ मी वापरलेलं आहे. माझं मुंडकंच दिसेना की. आणि मला कोणीतरी एक हे केलेली आहे, काय कमेंट केलेली आहे बरं का, मॅडम तुमचे पूर्वीचे व्हिडिओ चांगले होते तेच टाका आणि स्वयंपाकाचे काय टाकू नका. तुमचं का नाही हे असंच असतं बघा, स्वयंपाकाचे टाकले की स्वयंपाकाचे टाकू नका म्हणायचं, आणि इतर कुठले टाकले की इतर कुठले टाकू नका म्हणायचं. आमचं यूट्यूब चॅनल आहे हो, यूट्यूब चॅनल आहे, चालवायलाच पाहिजे आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे व्हिडिओ टाकायला पाहिजे. अगदी सारखं जर का आम्ही एकाच प्रकारचे व्हिडिओ टाकायला लागलो तर मग जे बघणारी माणसं असतात ती त्याच प्रकारची असतात. मग जरा व्ह्युअर्स वाढवण्यासाठी, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी आम्हाला व्हरायटी द्यावी लागते अशी वेगळी वेगळी. कधी फॅशन शो घरगुती, कधी काय, कधी काय, कधी काय, म्हणून माझे असे वेगळे वेगळे विषय असतात. तुम्ही म्हणता हेच करा, तेच करा, तेच करा, तर ते काही शक्य नाही. तर आता आपण ह्याच्यात कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता माझ्याकडे ही मिरची तुपातली होती, ती आता मी टाक ह्याच्यात घालणार आहे अशी. हे बघा, ह्याच्यात मिक्स केली, तुपातली आहे हां. म्हणजे हे भांडं धुवायला गेलं, हे भांडं आता धुवायला गेलं. तसंच आणि थोडीशी मला पाहिजे आहे काय फोडणी, तर ह्याच्यामध्ये मस्त हिंग आहे, हळद आहे, जिरं आहे, मोहरी आहे आणि शेंगदाणे आहेत. तर मला हे हवं आहे, तर मी हे असं असं हलवून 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 यामध्ये टाकणार आहे. तुम्ही म्हणता मॅडम आम्हाला तुमचे कुकिंग आवडत नाही, तुम्ही कुकिंग बघायच्या ऐवजी फूड काय आहे किंवा मी काय कुक केलेलं आहे हे बघत जावा, रेसिपी पदार्थ बघत जावा. आणि तुम्हाला असं म्हणायचं असतं मॅडम तुम्ही फक्त डॉक्टर आहात म्हणजे आजाराविषयी सांगा, चांगलं खावा म्हणजे आजारी पडणार नाही तुम्ही, कळलं का? तर ओके, इतकं सुंदर झालेलं आहे हे बघा, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. हे बघा, दाखवू का?
काय गं बाई, हे बघा, असं कशाला करायचं, काहीतरी करायला. हां, हे बघा, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. म्हणजे हे पिठल्यासारखं आपल्याला चपातीशी घेऊन खाता येणार आहे. मस्त मस्त मस्त. आता इथं खरं तर माझ्याकडे दही होतं लावलेलं, पण नाही लागलं नाही. तर आता वास तर एवढा घमघमाट यायला लागलेला आहे. आता ह्याच्यात सन आता नाही, आता माझ्याकडे भात आहे ना, तर भातालाही फोडणी घालून टाकते, अशी नुसतीच कालवते, बघा कशी मस्त लागते. तर आता आपलं डांगर झालेलं आहे. खाऊ नये म्हणजे काय की त्याला त्या शिळ्याला बुरशी येऊ नये किंवा आंबूस होऊ नये, तार सुटू नये, त्याला म्हणायचं शिळ. लक्षात आलं का? घरातलं चांगलं अन्न जे आहे ते आपण खाऊ शकतोच. आपण कसं टाकू शकतो ते अन्न आहे शेवटी, ते वाया नाही घालवू शकत आपण. तर आता मी हा भात कालवून बघितला आणि भाताला कुठेही वास येत नाहीये. मुद्दाम मी तुम्हाला सांगते, भात हाताला चिकटही लागत नाहीये आणि भाताला पाणी सुटलेलं नाहीये. तीन गोष्टी बघायच्या, भाताला आंबूस वास येतो का, भाताला पाणी सुटलंय का खाली बघायचं, नाही सुटलेलं, आणि हाताला भात चिकट लागतो का. ह्या तीन गोष्टी झाल्या असल्या तर मग तो भात अजिबात खाऊ नका, त्यानं मग तुम्ही नक्की आजारपण येणार, त्यानं विषबाधा सुद्धा होऊ शकते, शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होऊ शकते. तर ते तसे. तर हा भात अत्यंत सुंदर आहे. तर आपण हा जो भात आहे हा मी आता फोडणीच्या या माझ्या भांड्यात टाकणार आहे. का तर त्यामुळे यातली फोडणी जी आहे ती मी अशी सगळी कालवून पुन्हा एकदा या कुंड्यात टाकलेली आहे. करेक्ट? हे बघा, या कुंड्यात मी अशी या पद्धतीने फोडणी टाकलेली आहे. आता त्याच्यात मी थोडंसं मीठ टाकत आहे मस्त. आणि मी काय करणार आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. हे बघा, आता मी काय करणार आहे तर आपल्याकडे हे जे दही आहे हे दही मी आता याच्यात टाकणार आहे आणि जेवेपर्यंत त्याला मस्त दही पाक तो मुरणार आहे. आणि मी आज काय खाणार तर मी चपाती, डांगर, आंब्याचं लोणचं आणि असा दहीभात असं खाणार आहे. आणि सोबत तुम्हाला माहिती आहे आत्ता आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे आंबे आहे, एक आंबा आहेच. तर अशा पै अशाप्रमाणे मी आजचं माझं जेवण केलेलं आहे. काका नसल्यामुळे कसं झालं की काय करावं काही नाही कळत नाही, एकट्या माणसाला काय करावं काही कळत नाही आणि माणसाला करून खावंसं वाटत नाही.
तर तसं न करता करून तर खाल्लंच पाहिजे, पोटभरही खाल्लं पाहिजे आणि जरा व्हरायटी करून बघायची बरं का, करून खायची, तर मग ते छान लागतं. कारण की एकटंच आहे एकटंच आहे म्हणून आपलं तेच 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 काहीतरी बिनचवीचं करून खाल ना तर मग तुम्हाला पण ते एन्जॉयमेंट होणार नाही. तर मस्त हे बघा भात, दही भात, लेफ्ट ओव्हर राईसचा दही भात कसा केला मी, हा बघा. मी आता नंतर देवतांना दाखवते. हा बघा, वा, हे असे शेंगदाणे असले ना खायला मस्त वाटतं, मस्त मस्त. तर आता आपल्या ही सगळी भांडी जी आहेत ही सगळी धुवायला पडली, थोडं थोडं राहिलं होतं. तर आता बसूया आपण जेवायला. आणि हे पॅकिंग आता आपण फोडलेलं आहे डांगरचं, तर आपल्याला परत याच्यात ठेवावं लागणार आहे. तर याला एकतर असं करून रबर बँड लावून टाका, नाहीतर किटकॅट लावा, तुम्हाला जे हवं असेल ते. मला ते किटकॅट लावते मी नेहमी, त्यामुळे किटकॅट क्लिप लावलेली आहे. पुन्हा ह्याच्यात ठेवा आणि मग तुम्ही हे फ्रीजला ठेवू शकता. पण जेव्हा तुम्ही परत वापरणार त्यावेळेला बघा त्याच्यामध्ये काय जाळीबिळी झाली आहे का, कारण काही दिवसांनी परत काढल्यावर काहीही होऊ शकतं ना. तर त्यामुळे जेव्हा आपण काढतो पुन्हा तेव्हा आपण डायरेक्ट असं असं याच्यात न टाकता जरासं प्लेटमध्ये घेऊन बघायचं काय जाळी आहे का हे बघायचं. तर मी आता हे फ्रीजला साईडला ठेवतीये. अशा रीतीने फ्रीज खचाखच भरायला पुन्हा सुरुवात झालेली आहे. तर बसूया आता आपण जेवायला. जेवायला बसताना कधी पण लक्षात ठेवा, तुम्ही जर का कुठल्या गोळ्या वगैरे घेत असाल तर ती गोळी आपल्याला काय वाटतं आपण नंतर घेऊया नंतर घेऊया, असं हे वाकडंच व्हायला लागलं आज काही की. स्टँड ठेवलाय ना तुम्ही सांगता मग त्या पद्धतीने, तर तो स्टँड आमचा असा वाकडा व्हायला लागलाय. तर <clears throat> असं तर ही जी गोळी असते ही गोळी कुठल्याही तुमच्या गोळ्या असू देत, नाश्त्यानंतरच्या असू देत, जेवताना असू देत, जेवणानंतरच्या असू देत, ह्यासोबतच ताटामध्ये काढून ठेवायची. नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं, घेतली का नाही घेतली का नाही असं वाटतं. त्यामुळे सुरुवातीलाच अशी काढून ठेवायची ही. नाहीतर बऱ्याच वेळेला एकतर घेतलेलीच नसते, नाहीतर मग डबल घेतली जाते. तर दोन्हीही प्रॉब्लेम्स फार अवघड आहेत, न घेणेसुद्धा आणि डबल घेणेसुद्धा. तर आता माझ्याकडे मस्तपैकी आंब्याचं लोणचं आहे घरगुती केलेलं. तर हे आंब्याचं लोणचं मी नाही केलेलं, मैत्रिणीनं दिलेलं आहे, घरगुती ती करते. तर आता मी तुम्हाला मी चपाती मी तुम्हाला म्हटलं होतं ना की मी काय घेणार आहे हे मी तुम्हाला सांगते म्हणून. तर आता मस्त मोठीच्या मोठी चपाती असते ही, खूप मस्त अशी खूप छान चपाती असते. तर ही खूप छान चपाती आणि हा आपला डांगर.
हा आपला डांगर मस्तपैकी, इकडे दही भात, इकडं हा दही भात असा आपण घेतलेला आहे. आणि आजचं जेवण आपण सुरुवात करत आहोत. इकडे मी तूपही घेतलेलं आहे, कारण की तूप थोडं तरी रोज खाल्लंच पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमचा जो डायजेस्टिव्ह ट्रॅक जो असतो ना तो तुमचा सॉफ्ट राहतो. म्हणून आंबा धुवून घ्यायचा राहिला होता, तर आपण तो आंबाही धुवून घेऊया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मगाशी आपण ही जी सुरी वापरली होती ही कांद्याला वापरली होती, तर ही आता आपण आंब्याला वेगळी वापरूया, नाही तर कांद्याचा वास लागू शकतो. तर अशा रीतीने आपण आपलं जेवण आज करायला घेतलेलं आहे मस्तपैकी. बघा तुम्हाला कसं वाटतंय, छान वाटतंय का? तर एकटं जरी असलं तरी व्यवस्थित करून खायला पाहिजे. गृहिणींचा तोच तर प्रॉब्लेम होतो, राहू दे राहू दे म्हणून चांगलं जेवत नाहीत आणि मग नंतर त्यांना त्रास होतो, विकनेस येतो. तर स्त्रियांचीच तब्येत खरं तर फार वेगवेगळ्या गोष्टींना स्त्रिया फेस करत असतात, म्हणजे शारीरिक निरनिराळ्या गोष्टींना, हार्मोनल इम्बॅलन्सला, कामही खूप जास्त करत असतात फिजिकलवर, तर त्यांनी जेवण खूप छान केलं पाहिजे. तर आजचं हे जेवण डांगर बघूया खाऊन, चपाती लावून. वाव, स्पेशल, मस्त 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 मस्त. म्हणजे प्रोटीन्स पण झाली, म्हणजे जरी आमटी नाही तरी प्रोटीन्स पण खाल्ली गेली, सगळंच झालं. मस्त झालं हा डांगर.